योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही अनंत अक्कलकोटमध्ये चाललेली होती. महाराजांनी आता नवीन लीला करायचा प्रयत्न केलेला होता. त्या ठिकाणी महाराजांच्या मनामध्ये चालले होतं, जे पशु पक्षी त्या पक्ष्यांशी बोलावं आणि मनुष्य प्राण्यात जाणून दाखवावं की आमची सत्ता प्रत्येक ठिकाणी आहे. आणि त्यावेळी चोळप्पा महाराजांची मेहुणी हिचं चाललेलं होतं, मला अक्कलकोटला जायचं. तिचा नवरा रोज आपली भिक्षुकी मागून उदारनिर्वाह चालायचा. तिच्या मनामध्ये एक इच्छा प्रगट झाली. आपल्या नवऱ्याला तिने सांगितलं, मला सोन्याची नथ करून द्या. आता चोळप्पा महाराजांच्या साडूची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. ते बोलले, ठीक आहे, भिक्षुकीमध्ये जे काही थोडंफार धान्य पैसे त्याच्यातले मी थोडेफार उरवून तुझ्यासाठी सोन्याची नथ करून देईल. चोळप्पा महाराजांच्या मेहुणीला आनंद झाला. दिवसामागून दिवस चाललेले होते. थोडे पैसे जमले आणि एक दिवस चोळप्पा महाराजांच्या मेहुणीला तिच्या नवऱ्याने सोन्याची नथ बनवून आणली. खूप आनंद झाला, आपल्या नवऱ्याने सोन्याची नथ करून दिलेली. तिने एक इच्छा आपल्या नवऱ्याजवळ प्रगट केली, आपण पहिले स्वामींना भेटूया आणि नंतर मी नथ घालून स्वामींना दर्शन करेल. आपलं नऊवारी पातळ नेसेल आणि स्वामींचं आपण जोडीने दर्शन करूया, आपण अक्कलकोटला जाऊया. नवऱ्याने होकार दिला आणि दोघं जण अक्कलकोटला आले. महाराज त्यावेळेस चोळप्पा महाराजांच्या घरी असायचे. चोळप्पा महाराज हा त्यांच्यासाठी एक मोठा अनुभव होता स्वामींचा, की जेव्हा चोळप्पा महाराज भिक्षा मागायचे आणि भिक्षा मागून घरी जे अन्न शिजवायचे आणि जो स्वामींना नैवेद्य दाखवायचे, त्यावेळेस स्वामी महाराज हे चोळप्पा महाराजांच्या घरचं अन्न घ्यायचे आणि त्यांचाच घरचा नैवेद्य प्राशन करत असे. नंतर काही दिवसांनी राजांकडून स्वामी महाराजांसाठी नैवेद्याची व्यवस्था करण्यात आली, काही शिपाई नेमण्यात आले. त्या दिवसापासून स्वामींनी चोळप्पा महाराजांच्या घरचं जेवण वर्ज्य केलेलं होतं. कधी कधी क्वचित जेवायला जात असे. आता चोळप्पा महाराजांची मेवणी अक्कलकोटला आले, जोडीने आले. आपल्या बहिणीला सांगितलं, स्वामी केव्हा घरी येतील? तर चोळप्पा महाराजांची पत्नी सांगू लागली, अगं आता स्वामी क्वचित येतात, स्वामी जास्त येते नाही. मग पंत तर त्यांच्या बरोबर असताना, हो पंत असतात, पण स्वामींची इच्छा होईल तेव्हा घरी येतात, पाहू आज येतात का? आणि त्या दिवशी काही स्वामी महाराज त्यांच्या घरी आले नाही.
रात्र झाली, चोळप्पा महाराज घरी आले. मेवणीने विचारलं, पंत महाराज नाही आले का? महाराज आज वटवृक्षाच्या छायेमध्येच आहे, आपण सकाळी जाऊन त्यांचं दर्शन घेऊ. चालेल. आणि त्या चोळप्पा महाराजांचा पुतण्या चोळप्पा महाराजांच्या घरी आलेला होता. पुतण्या आलेला होता, घर भरलेलं होतं. आणि चोळप्पा महाराजांच्या मेवणीने नथ काढली आणि चोळप्पा महाराजांना आणि त्यांच्या बहिणींना दाखवले आणि घालून दाखवल्यावर रात्रीची वेळ होती. रात्रीच्या वेळेस झोपायच्या वेळेस त्यांनी ती नथ काढून ठेवली आणि त्यावर लक्ष चोळप्पा महाराजांच्या पुतण्याचं गेलं. या पुतण्याचं काम होतं सकाळी बागेत जायचं, स्वामींसाठी फुलं तोडायचे आणि स्वामींना वटवृक्षाच्या छायेमध्ये फुलं आणून द्यायची आणि घरी यायचं. सकाळ झाली, कवळी किरण पडले होते. स्वामींच्या स्नानासाठी चोळप्पा महाराज निघालेले होते. महाराजांना स्नान घालायचं होतं. चोळप्पा महाराज निघालेले असताना हा पुतण्या उठला. त्यांनी बघितलं सकाळची वेळ आहे आणि चोळप्पा महाराजांच्या पत्नीने नथ तिथंच ठेवलेली आहे. त्याचं लक्ष त्या नथीवर गेलं. त्याने पाहिली सोन्याची नथ आहे. त्याने ती नथ घेतली आणि तिथून चालता झाला, आपलं आपलं फुलं तोडायला निघाला. चोळप्पा महाराजांची मेवणी उठली. उठल्या उठल्या आपली नथ शोधू लागले. नथ काही सापडत नव्हती. सर्व घरात पाहू लागले, ती बोलू लागले, मी नथ इथंच ठेवली होती. चोळप्पा महाराजांच्या पत्नीला वाईट वाटू लागला, आपली बहीण इतक्या दिवसांनी आपल्या घरी आलेली आहे आणि तिची वाईट परिस्थिती आहे आणि अशा ह्याच्यात तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी सोन्याची नथ केलेली आहे. आणि त्यावेळेस 50 रुपयाची सोनं घेणं म्हणजे फार महाग होतं. आजच्या हिशोबाने 50,000. माझी 50 रुपयाची नथ चोरी गेली आणि रडू लागली. चोळप्पांच्या पत्नीला वाईट वाटू लागलं. पूर्ण घरामध्ये बघितलं पण सापडतच नव्हती. इकडं पहा तिकडं पहा, उंदरांनी नेली, बिळांकडं पहा, सर्व घर त्यांनी पाहिलं. आणि महाराज चोळप्पा महाराजांबरोबर एका ठिकाणी एका खेड्यावर आलेले होते. तिथं स्वामींची लीला चालू होती. महाराज बोलले होते, पशु पक्षी बी आमचं ऐकतात. आणि चिमणी बसलेली होती त्या झाडावर. ती चिमणी झाडावर बसलेली असताना महाराज बोलू लागले, चिवताई इथे थांब, आम्ही आलो, आम्ही येईपर्यंत हलायचं नाही, इथेच थांबायचं.
चिमणीने आदेश पाळला आणि ती तिथंच बसून राहिली. चोळप्पा महाराज सारखी चिमणीकडे बघायचे. महाराज, ती चिमणी उडून जाईल. चोळ्या, ते आम्ही बघू, तू काळजी करू नकोस. आणि चोळप्पा महाराज स्वामींबरोबर निघाले. महाराज वटवृक्षाजवळ आले आणि तेवढ्यात चोळप्पा महाराजांची मेवणी आली, रडत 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 स्वामींकडे. स्वामी, माझी नथ चोरी गेली, सांगा ना स्वामी कुठे? काय, तुझी नथ चोरी गेली? मग तुझ्याकडे असेल, आम्ही काय चोरली का? आम्ही चोर आहोत? नाही स्वामी, मला तसं नाही म्हणायचं स्वामी, माझी नथ सापडली पाहिजे. ठीक आहे, बस बस, आम्ही बघू. ती अर्धा तास झाला, एक तास झाला, स्वामी बसलेले होते. ती परत रडू लागली, स्वामींचे चरण पकडले. महाराज, सांगा ना माझी नथ कुठे? अगं तुझी नथ तू ठेवायची, आम्हाला कुठे सांगते? आम्ही पाहू घरी आता, चल आम्ही येतो तुझ्या बरोबर घरी. आणि महाराज खदा खदा हसू लागले. चोळप्पा महाराजांची पत्नी आली आणि महाराजांना सांगू लागली, स्वामी असं नका करू, माझी बहीण फार दिवसातून आलेली घरी आणि तिच्यासाठी तिच्या नवऱ्याने सोन्याची नथ केलेली. स्वामी खूप गरीब आहे हो माझी बहीण, स्वामी करा ना काहीतरी. तुझी बहीण आहे, बरं ठीक आहे, तुझी बहीण आहे ना, मग आम्ही नथ सापडून देतो, थोडा वेळ थांब, आमचा अजून एक कारभार येणार आहे, मग तुझी आम्ही नथ देतो. आणि तेवढ्यात चोळप्पा महाराजचा पुतण्या फुलं घेऊन तिथं आला. त्यांनी स्वामीच्या चरणांवर फुलं वाहिले, तिथं फुलं बिलं ठेवले. स्वामी त्याच्याकडे बघत होते. त्याच्याकडे बघत असताना स्वामी जोरात बोलले, काय हरामखोरा, नथ दे. कुठे आहे स्वामी? माझ्याकडे नथ नाही. कोणती नथ? आम्ही सांगतो आमचा आहे, नथ देऊन टाक. तो ऐकायलाच तयार नव्हता. स्वामी महाराज त्यावेळेस इतके अत्यंत चिडले, स्वामी महाराजांचे डोळे लाल तेजबुंद होऊ लागले होते. महाराज बोलले, पायातला दोरा मारील हरामखोर, ते चोरी नथ कुठे? तो त्यावेळेस घाबरला आणि स्वामींचा अवतार बघू लागला. स्वामींचे डोळे इतके लाल तेजबुंद झालेले होते. त्यांनी पटकन नथ काढली आणि स्वामींच्या हातामध्ये टेकवली आणि क्षमा मागू लागला. चोळप्पा महाराज पुतण्याकडे रागामध्ये बघू लागले आणि महाराजांनी नथ घेतली. हा, आमच्या चोळ्याची मेहुणी आलेली आहे, चोळ्या कुठे? ते आले, स्वामी हा हे बघ तुझे नथ आम्ही सापडवले, घे घे तुझे नथ घे. आणि स्वामींनी तिच्या हातात नथ दिली आणि ती सारखी स्वामींकडे बघू लागली. स्वामी माझी नथ तुम्ही सापडून दिली हो स्वामी, मी मनामध्ये संकल्प केलेला होता स्वामी महाराज, ही नथ घालून नऊवारी पातळ नेसून तुमचं दर्शन करेल स्वामी महाराज. माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी नवी साडी चोरी घेतलेली स्वामी महाराज, ती नेसून येते स्वामी महाराज, नथ घालून येते, मग मी तुमचं दर्शन करेल. बरं ठीक आहे, जातो. आणि स्वामी महाराज तिथून उठून चालते झाले. महाराज तिथून सपासप पावलं जोर जोरात टाकत टाकत तिथून निघाले आणि चोळप्पा महाराज त्यांच्या मागे निघाले. आणि ज्या खेड्यावर स्वामी महाराज आले होते, ज्या चिमणीला स्वामींनी आदेश दिला होता आम्ही येईपर्यंत हलू नकोस, इथेच थांब, स्वामी महाराज स्वतः बोलले होते. महाराज तिथं आले, त्या झाडाकडे आले आणि त्या चिमणीकडे बघू लागले. चोळ्या, धान्य आणले का? चोळप्पा महाराजांनी धान्य आणलं, स्वामींच्या हातात दिलं आणि स्वामी महाराज चिमणीच्या दिशेने फेकू लागले. चिवताळे घे, जेवण करून घे, सकाळची उपाशी असेल तू. आणि ती चिवताई आली, उडत आली, स्वामीच्या हातावर बसली आणि दाणे चुचू लागले आणि स्वामी महाराज तिच्या डोक्यावर हात ठेवू लागले. त्यावेळेस सर्व स्वामी भक्त बघत होते की महाराजांचं सर्व पशु सुद्धा स्वामींचं ऐकतात, स्वामी सांगतात तसं ते ऐकतात, तसं ते सांगितलेलं ऐकतात आणि तशा त्या गोष्टी करतात. आणि चिमणीला सांगितलं, जा बाई, भूर उडून जाता. आणि महाराज तिथून चालायला लागले. चोळप्पा महाराज त्यांच्या मागे आपलं उपरणं टाकलं आणि धोतरचा एक पदर उचलून त्यांच्या मागे चालत लागले. चोळ्या, आमच्या मागे येऊ नकोस, आम्ही चाललो, आम्ही संन्यासी आहोत, आम्ही जातोय. महाराज तुम्ही जिथं जाल तिथं येईल. महाराजांनी या चोळप्पा महाराजांची अत्यंत परीक्षा पाहिली आणि त्यावेळेस महाराजांना त्यांची दया आलेली होती. महाराजांनी आपल्या पायातल्या खडावा काढल्या आणि चोळप्पा महाराजांच्या अंगावर फेकल्या होत्या. चोळप्पा महाराजांनी त्या खडावा घेतल्या, आपल्या छातीशी लावल्या आणि महाराजांबरोबर वटवृक्षाजवळ आले. चोळप्पा महाराज आपल्या छातीला त्या खडावा लावून होते. तो चोळप्पा महाराजांसाठी एक आनंदाचा दिवस फार वेगळा होता. आणि हे त्यांची मेहुणी नऊवारी पातळ नाकामध्ये नथनी घालून स्वामींसमोर आले दोघे जण आणि डोळे भरलेले होते. माझ्या ब्रह्मांड नायकाने आज माझी हरवलेली नथ सुद्धा सापडून दिली. ही स्वामींचीच लीला असं वाटलं. दोघं नवरा बायको स्वामींसमोर आले, हात जोडू लागले आणि स्वामींचा आशीर्वाद घेत होते. स्वामींनी दोघांना आशीर्वाद दिला, दोघांचं कल्याण करून टाकलेलं होतं स्वामी महाराजांनी. आणि इकडे चोळप्पा महाराजांना ज्या खडावा दिल्या होत्या स्वामी महाराजांनी, त्या चोळप्पा महाराजांच्या घरी होत्या. ज्या वेळेस सांगितलं जातं गुरुलीलामृतमध्ये, महाराजांनी चोळप्पा महाराजांना दर्शन देणं सुद्धा बंद केलेलं होतं. तर चोळप्पा महाराज चोरून चोरून स्वामींना बघत असे आणि चोळप्पा महाराजांचा मृत्यूचा क्षण जवळ आलेला होता.
त्यावेळेस स्वामींच्या चरणाचं तीर्थ चोळप्पा महाराजांना गुपचूप आणून दिलं गेलेलं होतं. आणि हे चोळप्पा महाराजांना ज्या स्वामी महाराजांनी खडावा दिलेल्या अक्कलकोटला, चोळप्पा महाराज स्वामी हयात असताना जे स्वामी भक्त अक्कलकोटला आहे जे चोळप्पा महाराजच्या घरी येतात, चोळप्पा महाराज त्या खडावर अभिषेक करून ते तीर्थ प्रत्येक भक्ताला देत असतो. त्याचा फरक प्रत्येक भक्ताला पडत असे. हा अनुभव अक्कलकोटमध्ये आहे. हे प्रत्येक भक्ताला तिथं चोळप्पा महाराजांचा आशीर्वाद मिळत असे, नंतर ते स्वामींकडे जात असे आणि त्यावेळेस प्रत्येक भक्ताचं कल्याण होत असे. आणि चोळप्पा महाराजांनी जर सांगितलं तुमचं काम होईल, तर स्वामी महाराज ते काम किती बी अडचणीचं असो, पण स्वामींच्या आशीर्वादाने ते काम होत असे. कारण की स्वामी महाराज ज्या भक्ताचा विश्वास आहे त्या भक्ताची लाज ठेवण्यासाठी त्यांची इच्छा पूर्ण करतात ते स्वामी महाराज अक्कलकोटला. आणि भक्तांवर स्वामींनी कृपा केलेली होती अक्कलकोटला. इतकी कृपा केलेली होती की जो भी भक्त यायचा स्वामींना लीन व्हायचा, स्वामींच्या चरणांजवळ बसायचा, त्यावेळेस स्वामी महाराज एकच आशीर्वाद देत असायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.